भारत माता की जय.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाचे रोहा तालुका अध्यक्ष अमित दादा घाग यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी रोहा आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष जिल्हा रायगड यांच्या संयुक्त विद्यमानाने रायगड जिल्ह्यातील जनतेसाठी शासकीय विश्रामगृह रोहा येथे दिनांक 22 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत एकदिवसीय मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. लोकप्रिय मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पक्षाचे रोहा तालुका अध्यक्ष अमित दादा घाग यांच्या संकल्पनेतून भारतीय जनता पार्टी रोहा यांच्या वतीने हे शिबिर आयोजित करण्यात आले असून स्थानिक नागरिकांना विविध आजारांसाठी तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत सल्ला, तपासणी व औषधोपचार मिळाले. यावेळी नागरिकांनी आरोग्य शिबिराला उत्तम प्रतिसाद दिला. या शिबिरामध्ये हृदयविकार, मधुमेह, रक्तदाब, नेत्र तपासणी, रक्त तपासणी, स्त्रीरोग, बालरोग व दंतचिकित्सा अशा विविध विभागांचे तज्ज्ञ सहभागी झाले होते. यावेळी गरजू नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष अमित दादा घाग आणि आयोजकांच्या वतीने करण्यात आले होते. त्या अनुषंगाने 350 रोहेकर नागरिकांना या आरोग्य शिबिरामध्ये तपासणी करून औषधोपचाराचा लाभ झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार, माझ्या वाढदिवसाला उत्सव नको, सेवा कार्य करा. त्याप्रमाणे या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर शासकीय विश्रामगृह रोहा येथे सकाळी 10 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू होते. भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष अमित दादा घाग यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्ष रोहा यांच्या मार्फत राबविण्यात आलेल्या मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिराची संकल्पना सामाजिक उत्तरदायित्वाचे एक उत्तम उदाहरण ठरले असून संपूर्ण रायगड जिल्ह्यातील नागरिकांमध्ये या उपक्रमाबद्दल उत्साह दिसून आला असून स्थानिक जनतेकडून या संकल्पनेचे कौतुक होत आहे. यावेळी या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार पंडित शेठ पाटील आणि चित्रलेखा पाटील यांनी देखील या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि देवाभाऊ फडणवीस, महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री, यांना आम्ही ह्या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमामध्ये आरोग्य रक्तदान शिबिर हे आमचे अमितजी घाग आणि त्यांच्या सगळ्या टीमनी स्वयंस्फूर्तीने केला आणि एक चांगला कार्यक्रम झाला. जवळजवळ 200 ते 300 नागरिकांनी रक्तदान केलेलं आहे आणि रक्तदान हे पवित्र काम आणि आरोग्य शिबिर देखील केलेलं आहे आणि मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष यांनी देखील या कामामध्ये सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे या रोहा तालुक्यातील जनतेला याचा फायदा होईल आणि रक्तदान केल्यामुळे रक्तदान काही काही वेळा मिळत नाही, पण आज एक चांगला उपक्रम या रोह्याच्या बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी केल्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो.
शेठ, जनता दरबार रोहात कधी घेणार?
आताच आम्ही 4-5 कार्यक्रम झाले, लवकरच घेऊ. जनतेचे जेव्हा प्रश्न येतील तेव्हा जनता दरबार, पण उगाच उगाच नौटंकी करण्यासाठी जनता दरबार घेऊन फायदा नाही. जनतेचे प्रश्न असले तर माझा जनता दरबार हा ऑनलाईन आहे, फोनवरती आहे, पण मी निश्चित जो शब्द दिलाय तो आम्ही पूर्ण करू. आमच्या नव्याने नियुक्त झालेले अध्यक्ष चित्रा पाटील या देखील या रोहा तालुक्यामध्ये येतील आणि लवकरच गणपतीच्या अगोदर आम्ही एक जनता दरबार घेऊ आणि पत्रकारांनी प्रश्न पण निर्माण करून ठेवा. आम्ही जनता दरबार घ्यायचो आणि तुम्ही द्यायचा, तर लोकांचे प्रश्न पण पाहिजेत ना, तर प्रश्न असे पण मी जो शब्द दिलेला आहे आणि रोहा तालुक्यातील जनतेची आमची नाळ आहे. मी स्वतः या रोहा तालुक्याचा आमदार होतो. आमचे अध्यक्ष धैर्यशील पाटील होते, आस्वाद पाटील इथून जिल्हा परिषदला गेलेले आहेत, रवी शेठ आमदार आहेत. त्याच्यामुळे बीजेपीची ताकद ही काही नगण्य नाही, ही महत्वाची ताकद आहे. निश्चित आगामी काळामध्ये रोहा तालुक्यामध्ये बीजेपी ही स्ट्रॉंग होईल अशी मी आशा बाळगतो.
आज मला भारतीय जनता पार्टीने दक्षिण रायगडचं महिला मोर्चाचं जिल्हा अध्यक्षपद दिलेलं आहे. एकंदरीत 20 वर्षाच्या कालावधीमध्ये माझी जी राजकीय कारकीर्द होती त्यामध्ये मी निवडून येऊन 10 वर्ष जिल्हा परिषदेचं सदस्यत्व जेव्हा घेतलं तेव्हा मी अर्थबांधकाम सभापती म्हणून जिल्ह्याचं स्थान भूषवलेलं आहे. त्याच्याप्रमाणे महिला बाल कल्याण सभापतीचं प्रभारी म्हणून मी स्थान भूषवलेलं आहे. आणि हे काम करत असताना संपूर्ण जिल्ह्यामध्ये तळागाळामध्ये पोचण्याची क्षमता तेव्हाही होती आणि आताही भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी आदरणीय रवींद्रजी चव्हाण आहेत, धैर्यशील दादा पाटील आहेत, धारप सतीशजी धारप आहेत आणि आमचे मार्गदर्शक पंडित शेठ पाटील आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली ही नियुक्ती मला मिळालेली आहे. तर खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्याचा भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाला संघटित करणं, सक्षम करणं आणि सातत्याने त्यांना एकत्रित ठेवणं आणि त्याप्रमाणे पुढे कार्यरत राहणं हा बदल येत्या काही काळामध्ये दिसून येईल. आणि ही मला संधी त्यांनी दिलेली आहे आणि त्याचं कसं चीज करायचं आहे त्याची पूर्ण कल्पना असल्यामुळे त्या प्रकारचे रिझल्ट दाखवण्याची जबाबदारी ही माझ्यावर आहे आणि ती मी येत्या भविष्यामध्ये करू.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.